लाडका दादा अजितदादा पवार साहेब यांचं इथे आगमन होत आहे. सर्वांनी हात वरती आणि जोरदार टाळ्या वाजवून शिवजन्मभूमीमध्ये स्वागत करायचं आहे. हात वरती सर्वांनी जोरदार टाळ्या. पत्रकार बंधू भगिनींना विनंती करतो की सर्वांनी हे शूटिंग व्यवस्थितरित्या करावं. आज जागतिक पत्रकार दिन आहे.
दादाची दर्या दिली देते सावली, गरिबाला सुखाची ही वाट गावली, त्याच्यामुळे घरोघरी मान मिळाला.
अतुल
अतुल बेनके हटत
हात वरती.
पटत नाही, अतुल बेनके हटत नाही.
जोरदार टाळ्या वाजवायच्या सर्वांनी. शिवजन्मभूमीमध्ये महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्य मुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवार साहेब यांचं आगमन. वरती हात करून सर्वांनी जोरदार टाळ्या.
स्वच्छ चारित्र्य निष्कलंक
सर्वांना विनंती करतोय, सर्वांनी खाली बसून घ्यायचं. जरा सर्वांना विनंती केंद्रामध्ये स्वागत.
अतुल बेनके हटत नाही.
हात वरती. कुणीच पटत नाही, अतुल बेनके हटत नाही. हे दोन्हीही लाडक्या दादांवर असलेलं प्रेम, अलोट असं प्रेम महाराष्ट्रातील आणि शिवजन्मभूमीतील सर्व या मतदार बंधू भगिनी.
छत्रपती शिवराय यांना वंदन करून अतुल दादांच्या पाठीशी आपण आहोत. अतुल दादांना आपण विधानसभेत पाठवणार. विजयाचे शिल्पकार आहेत आमच्या भगिनी. या विजयाच्या खऱ्या शिल्पकार कोण आहेत? आमच्या भगिनी. आजपर्यंत भगिनींनी इतिहास घडवला आहे. जिजाबाईने बाल शिवा को शक्तियुक्ति का दूध पिलाया. जिजाबाई ने बाल शिवा को शक्तियुक्ति का दूध पिलाया. बाल शिवा.